रामकृष्ण हरी. जामगावचे गणपती दाखवत आहे, थांबा पा आणि जा.
खंडोबाचं मंदिर, जामगाव, जामगावचे सारे
गावात जाणारा रस्ता, इथून गावामध्ये जाता येतं.
कंपनीच्या नाईक मंडळाचा गणपती हा. मो मंगलमूर्ती. आमच्या मधल्या पारावरचा गणपती, मेन ठिकाण गावातलं. आणि दोन मंडळी एकत्र बसलेले आहे औंधा. पुढं पुढं करून दाखवतो अजून. परत एकदा गणपती बाप्पा.
हे गजानना रे, हे तुझ्या कृपेने गातो मी गुणगान देवा, गातो मी गुणगान रे. ए बाबा गजानना, पुढल्या वर्षी लवकर या. तुझे कोटी कोटी प्रणाम.
जय
श्रीराम, जय भोलेनाथ बाबा की जय हो.
मस्त जामगावमध्ये पाणी पडतोय, मस्त पैकी पाव पाऊस चालू आहे.
उमाजी नाईक सातारा जिल्ह्यात, पुणे जिल्ह्यात.
त्रिगुणात्मक त्रयमूर्ती.
शेंदूर.